काँग्रेसची जी काही अधिवेशनं झाली होती त्यातली काही महत्त्वाची अधिवेशनं, काँग्रेसची स्थापना या संबंधित आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. तर चला, तर सर्वात अगोदर स्वातंत्र्याच्या अगोदर काँग्रेसची स्थापना जी झाली होती ती अठराशे पंच्याऐंशी साली, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी साली गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालय या ठिकाणी काँग्रेसची स्थापना झाली होती. आणि काँग्रेसचे काँग्रेसचे जे महासचिव होते, काँग्रेसचे महासचिव जे ॲलन ह्यूम यांनीच सर्वांना माहीत आहे की जे ॲलन ह्यूम होते यांनीच काँग्रेसची स्थापना केली. आणि अठराशे पंच्याऐंशी साली जेव्हा त्यांनी स्थापना केली त्यावेळेस त्यांनी काँग्रेसचे पहिले अध्यक्ष म्हणून व्योमेशचंद्र बॅनर्जी यांना काँग्रेसचं पहिलं अध्यक्ष म्हणून डिक्लेअर केलं. आणि या पहिल्या बैठकीला बघा, काँग्रेसच्या पहिल्या बैठकीला एकूण बहात्तर सदस्य उपस्थित होते, एकूण बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते. याच्यावरती नेहमी प्रश्न विचारले जातात. तर यातली महत्त्वाचे अधिवेशन फक्त आपण बघूया. तर दुसरं अधिवेशन झालं होतं अठराशे शहाऐंशी साली. अठराशे शहाऐंशीचे अधिवेशन हे कलकत्ता येथे झालं होतं आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. आणि या अधिवेशनाला एकूण चारशे छत्तीस प्रतिनिधी उपस्थित होते. तिसरं अधिवेशन जे की आत्ताच पाठीमागे क्वेश्चन्स विचारला गेला होता की अठराशे सत्याऐंशीचं जे अधिवेशन आहे हे अधिवेशन कुठे भरण्यात आलं होतं? तर हे अधिवेशन मद्रास येथे भरवण्यात आलं होतं. आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष होते सय्यद बदरुद्दीन तय्यबजी, पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. लक्षात ठेवा, अठराशे सत्याऐंशीचं जे अधिवेशन होतं मद्रासचं त्याचे अध्यक्ष होते सय्यद बदरुद्दीन तय्यबजी आणि पहिले मुस्लिम अध्यक्ष होते ते. त्यानंतर अठराशे अठ्ठ्याऐंशीचं अधिवेशन मुंबईला झालं, त्याचे त्याचे अध्यक्ष होते विल्यम वेडनबर्ग. त्यानंतर बघा पुढे अठराशे नव्वदचं अधिवेशन कलकत्त्याला झालं, त्याचे अध्यक्ष होते फिरोज शाह मेहता. त्यानंतर याच्यात नंतर काही महत्त्वाचे आपण बघणार आहोत. अठराशे एक्क्याण्णवचं झालं होतं ते नागपूरला झालं होतं, त्याचे अध्यक्ष होते आनंद चार्लुक हे त्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर बघा आपण डायरेक्टली अठराशे शहाण्णवचं बघू, कारण अठराशे शहाण्णवचं अधिवेशन अतिशय महत्त्वाचं होतं. कारण या अठराशे शहाण्णवच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये याचे जे अध्यक्ष होते पहिल्यांदा ते एम रहिमतुल्ला सयानी, एम रहिमतुल्ला जे सयानी याचे अध्यक्ष होते. आणि या अधिवेशनामध्ये पहिल्यांदा जे आपलं वंदे मातरम जे आहे, जे की बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलं होतं, बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलं होतं अठराशे, तर हे वंदे मातरम पहिल्यांदा अठराशे शहाण्णवच्या अधिवेशनामध्ये, कलकत्ता अधिवेशनामध्ये गायलं गेलं होतं. ओके, आनंदमठ कादंबरीमधून, त्यांच्या आनंदमठ कादंबरीमधून म्हणजे व्यामी यांच्या बंकिमचंद्र चॅटर्जींच्या आनंदमठ का कादंबरीमधून हे वंदे मातरम घेण्यात आलेलं होतं. त्यानंतर बघा एकोणीसशे सालचं अधिवेशन अतिशय महत्त्वाचं आहे महाराष्ट्रीयन लोकांसाठी, कारण या अधिवेशनामध्ये चंदावरकर हे जे काही पहिली महाराष्ट्रीयन व्यक्ती काँग्रेसचे अध्यक्ष बनली होती. कोणतं? एकोणीसशे जे की लाहोर येथे झालं होतं, लाहोर येथे हे अधिवेशन झालं होतं एकोणीसशे सालचं. त्यानंतर बघा एकोणीसशे पाच सालचं बनारस अधिवेशन. बनारस अधिवेशन पण महत्त्वाचं आहे. त्याचे अध्यक्ष होते गोपाळ कृष्ण गोखले. यामध्ये स्वदेशी चळवळ ही भारतामध्ये वंगभंग चळवळ किंवा स्वदेशी चळवळ एकोणीसशे पाचमध्ये सुरू झाली होती, जेव्हा लॉर्ड कर्झन जे आपल्या शेवटच्या काल कालखंडामध्ये तिथे होता. त्यानंतर बघा एकोणीसशे सातचं अधिवेशन पण फार महत्त्वाचं आहे, कारण एकोणीसशे सातच्या अधिवेशनामध्ये काँग्रेसमध्ये पहिल्यांदा फूट पडली. काँग्रेसमध्ये फूट पडली म्हणजे काय, तर यामध्ये दोन गट तयार झाले. एक गट असा होता की त्यांना वाटत होतं की बाबा जसं रशियाने किंवा फ्रान्सने राज्यक्रांती करून तेथे एक लोकांना स्वातंत्र्य मिळवून दिले, तर त्याच पद्धतीने एक जहाल गट होता ज्यामध्ये लाल बाल पाल, म्हणजे लाल म्हणजे लाला लजपत राय, बाल म्हणजे बालगंगाधर तिलक आणि पाल म्हणजे बिपिन चंद्र पाल, हे जहाल गटाचे नेते होते. पुढे सुभाषचंद्र बोस वगैरे हेही जहाल गटाचे नेते बनले. यांना क्रांतिकारी मार्गाने यश पाहिजे होतं, स्वातंत्र्य पाहिजे होतं. दुसऱ्या बाजूला होता मवाळ गट, यामध्ये फिरोजशाह मेहता, गोपाळकृष्ण गोखले वगैरे असे बरेच सारे नेते यामध्ये होते. म्हणजे एकोणीसशे सातमध्ये हे जे अधिवेशन झालं होतं सुरतला, त्याचे अध्यक्ष होते रास बिहारी घोष, या अधिवेशनाचे अध्यक्ष होते आणि यामध्ये त्या त्या अधिवेशनामध्ये फूट पडली. पुढे बघा काय आलं, एकोणीसशे नऊचं अधिवेशन लाहोर अधिवेशन, त्याचे अध्यक्ष होते मदन मोहन मालवीय. त्यानंतर पुढे एकोणीसशे अकराचं अधिवेशन कलकत्त्याला झालं आणि या अधिवेशनामध्ये सगळ्यात अगोदर त्याचे अध्यक्ष होते बिश बिशन नारायण धर, एकोणीसशे अकराच्या अधिवेशनाचे अध्यक्ष. एकोणीसशे सातच्या अधिवेशनात तुम्हाला सांगितलं मी रासबिहारी घोष एकोणीसशे सातचं अधिवेशन. एकोणीसशे नऊचं अधिवेशन सॉरी एकोणीसशे अकराचं अधिवेशन फार महत्त्वाचं होतं, कारण याच अधिवेशनामध्ये पहिल्यांदा जे आपलं राष्ट्रगीत आहे जनगण मन, रवींद्रनाथ टागोर यांच्या जे गीतांजली काव्यसंग्रह आहेत या काव्यसंग्रहामधून घेतलेलं हे पहिल्यांदा गायलं गेलं होतं. कधी, तर एकोणीसशे अकरामध्ये कलकत्त्याच्या अधिवेशनामध्ये त्याचे अध्यक्ष होते बिशन नारायण धर.
त्यानंतर बघा पुढचं अधिवेशन एकोणीसशे सोळाचं, एकोणीसशे सोळाचं लखनौचं अधिवेशन, यामध्ये याचे अध्यक्ष होते एम जी मुजुमदार, अंबिका चरण मुजुमदार असे त्याचे अध्यक्ष होते. आणि यामध्ये काँग्रेसचे जे दोन गट होते म्हणजे जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये जी कटुता होती ती दूर होऊन ते एकत्र आले पुन्हा एकदा, जी की एकोणीसशे सातच्या अधिवेशनामध्ये त्यांच्यामध्ये फूट पडली होती. त्यानंतर पुढे बघा एकोणीसशे पंधरामध्ये तुम्हाला माहिती आहे की महात्मा गांधीजी आफ्रिकेमधून भारतामध्ये परत आले आणि त्यांनी खूप साऱ्या मुवमेंट चालू केल्या, जसं चंपारण्य माहिती, खेडा सत्याग्रह, अहमदाबाद सत्याग्रह असे खूप सारे सत्याग्रह त्यांनी चालू केले आणि काँग्रेसला एक वेगळं वळण त्यांनी त्यांच्या माध्यमातून दिलं, देशव्यापी वळण त्यांनी मिळवून दिलं होतं. त्यानंतर बघा एकोणीसशे सतराचं अधिवेशन फार महत्त्वाचं आहे, कलकत्ता अधिवेशन. एकोणीसशे सोळाचं मी तुम्हाला सांगितलं लखनौला झालं होतं, त्याचे अंबिकाचरण मुजुमदार हे त्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर एकोणीसशे सतराचं अधिवेशन, या अधिवेशन कलकत्त्याला झालं होतं. या अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या श्रीमती ॲनी बेझंट, या एक विदेशी व्यक्ती होत्या, नंतर त्या भारतीय झाल्या होत्या. परंतु या विदेशी व्यक्ती असल्यामुळे असं प्रश्न जर आला आपल्याला की काँग्रेसच्या पहिल्या महिला भारतीय अध्यक्ष जर म्हटलं तर सरोजिनी नायडू येतात, ज्या की एकोणीसशे पंचवीसला झाल्या. परंतु जर पहिल्या अध्यक्ष जर म्हटल्या तर एकोणीसशे सतराचं जे काही कलकत्ता अधिवेशन आहे या ॲनी बेझंट हे पहिलं येणार, पण पहिली भारतीय महिला विचारलं तर सरोजिनी नायडू, ओके, असं आन्सर येणार. त्यानंतर बघा एकोणीसशे वीसचं आणि एकोणीसशे वीसचं अधिवेशन नागपूरला झालं होतं, त्याचे सी विजय राघवाचार्य हे त्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर एकोणीसशे एकोणीसचं सांगायचं राहिलं, अमृतसरला झालं होतं, मोतीलाल नेहरू. याच कालखंडामध्ये तुम्हाला माहिती आहे की असहकार चळवळ भारतामध्ये सुरू झाली. असहकारचा ठळवा ठराव हाही मांडण्यात आला होता, कारण त्याच वेळेस रौलेट ॲक्ट एकोणीसशे एकोणीसला ब्रिटिश सरकारने पास केल्यामुळं भारतीयांमध्ये बऱ्याच प्रकारे असंतोष निर्माण झाला होता आणि त्या कारणामुळे असे बऱ्याच कारणांमुळे असहकार चळवळ पुढे सुरू झाली. पुढे बघा एकोणीसशे चोवीसचं अधिवेशन, जे अधिवेशन महात्मा गांधीजींच्या अध्यक्षतेमुळे प्रसिद्ध आहे आणि विचारलं जातं. एकोणीसशे चोवीसचं बेळगावचं अधिवेशन जे आहे त्याचे अध्यक्ष होते महात्मा गांधीजी. गांधीजी पहिल्यांदा एक एकमेव अधिवेशन होतं, त्याचे अध्यक्ष महात्मा गांधीजी होते. त्यानंतर जो पुढचं अधिवेशन आहे एकोणीसशे पंचवीसचं अधिवेशन, ज्याच्या अध्यक्ष होत्या सरोजिनी नायडू. पंचवीसचे अधिवेशन कानपूरला झालं. पहिली महिला काँग्रेसची भारतीय अध्यक्ष, पहिली महि पहिली भारतीय महिला काँग्रेसची अध्यक्ष बनली होती एकोणीसशे पंचवीसच्या कानपूर अधिवेशनामध्ये. ओके, त्यानंतर पुढचं बघा, पुढचं एकोणीसशे एकोणतीसचं अधिवेशन, तेही अतिशय महत्त्वाचं आहे कारण लाहोरला झालं होतं आणि त्याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. आणि याच अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याचा ठराव सगळ्यात पहिल्यांदा मांडण्यात आला. पूर्ण स्वराज्य, आम्हाला संपूर्ण स्वातंत्र्य हवं आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तुम्हाला माहिती आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा स्वराज्य दिन म्हणून पण साजरा केला जातो आणि तीस तारीख आपण पुढं सव्वीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपली भारतीय राज्यघटना लागू करण्यासाठी आपण तो दिवस निवडला तिथे. पुढे बघा, एकोणीसशे छत्तीसचं फैजपूर सॉरी एकोणीसशे छत्तीसचं लखनौ अधिवेशन, त्याचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. एकोणीसशे सदोतीसचं ग्रामीण भागामध्ये झालेलं पहिलं अधिवेशन फैजपूर उत्तर प्रदेश येथे, त्याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. लक्षात ठेवा, एकोणीसशे सदोतीसचं अधिवेशन कुठं झालं होतं? फैजपूर. पहिल्यांदा ग्रामीण भागामध्ये असं अधिवेशन झालं, त्याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. पुढे एकोणीसशे अडतीस सुभाषचंद्र बोस हरिपुरा, एकोणीसशे एकोणचाळीस त्रिपुरा पुन्हा सुभाषचंद्र बोस आणि एकोणीसशे सत्तेचाळीसचं जे शेवटचं अधिवेशन झालं त्याचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद. तर समजलं असेल आपल्याला तर thank you so much. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आता दररोज आपल्यासाठी मी अपलोड करत जाईल, त्यासाठी thank you so much.